नाही माझ्या काळावधीमध्ये हो हैदराबाद गॅझेटचा विषय आला नव्हता नंतर आला पाटलांनी जो विषय त्या काळामध्ये निजामाच्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये ज्या नोंदी सापडल्या गावाच्या त्या नोंदीचा आधार घेत त्यांनी जी मागणी केली आणि देवेंद्र पर्वाची घोषणा केली त्याच्यामध्ये ज्यांची नाव गॅझेटमध्ये आहेत त्याची पडताळणी करून मग कोणाच्याही इतर आरक्षण धक्का न लावता मराठा आरक्षण देण्याबाबत त्यांनी केलेली आहे त्यामुळे कोणाचं डिस् आरक्षण इतर समाजाचं डिस्टर्ब होणार नाही आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्रोसिजर फॉलो करून करा असेल बोलली काय शासनाची आक्रमक आहे आपल्या असं आहे की आता मला वाटतं की गोष्ट समजून घेण्यासारखी आहे अतिशय क्लिष्ट असा हा विषय गेल्या अनेक वर्षापासून आहे तो सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला आणि त्यात आले काही आता हे बा असं आहे की मराठ्यांना आरक्षण किती पाहिजे मध्ये किती असलं पाहिजे या सगळ्याच गोष्ट कायच ना आजही आहे त्यामुळे कोणाच्या ताटात घ्यायचा प्रश्नच उद्भवत नाही समाधान ज्या अर्थी ते म्हणजे शासनाचं अभिनंदन करतायत किंवा शास्त्राचे आभारच मांडले त्यात काही संभ्रम राहिलो नाही त्याचा वाटप हे व्यवस्थितपणे हाताळावं लागतं जिल्हा जिल्ह्यात वाद वाढू नये हा त्यातली काळजी घ्यायची गरज आहे पण हा प्रश्न केव्हा निर्माण होतो ज्यावेळेस पाऊस कमी असतो ज्यावेळेस पाणी उपलब्ध राहत नाही दुष्काळ असतो त्यावेळेस हा तीव्रता वाढलेली आहे आज पाणी पाऊस एवढा झालेला आहे हो ना, तो ना? मी दोन हजार दहा मध्ये निष्कारण करून मला पायउतार करण्यात आलेलं होतं त्या चौदा वर्ष झाली चौदा वर्षानंतर मी आज भाजप मध्ये निर्णय घेतला येण्याचा आणि आज मी काम करत असताना हा म्हणून त्याचा उल्लेख केला नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या पुराची निर्माण झाली तिथल्या नागरिकांना अजून कसलीच मदत मिळालेली एक चुकीचं आहे पंचनामे झालेले आहेत शासना निकषाप्रमाणे दे तो देण्यात आलेला आहे होऊ शकत नाही कारण की व्याप्ती मोठी आहे आणि त्यामुळे पंचनाम्याप्रमाणे मी माझ्या राजकारणातल्या शिखरावर त्यावेळेस होतो दोन हजार आठ ते दहाच्या कालावधीमध्ये आणि माझ्या हातून अशी कुठली चूक झालेली नव्हती की ज्याचं मला एवढा अन्न भोगावं लागणार चौदा वर्षांतर मी आलो सन्मानाने मला या पक्षात घेतलेला आहे मला या पक्षामध्ये काम करण्याकरता खासदारकी मला प्रदान करण्यात आलेली आहे मी माझा सन्मान समजत काँग्रेस पक्षातलं कुठे नेता आहे मला बोलायचं नाही आज काही बोलायचं